नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज भाजीला काय नाही आहे आपल्याकडं, म्हणून आज आपण बेसन बनवणार आहे. मस्त बेसन पिठलं बनवायचं आहे, छान मस्त गरम झणझणीत असं. इकडं तेल ठेवलेलं आहे, मी एक चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली आहे आपली. आता आपण टाकून घेणार आहे कांदा कापलेला आहे. आपल्या बेसन पिठलं बनवायसाठी कांदा असा लय बारीक नाही कापायचा, थोडासा मोठा धोडच कांदा ठेवायचा आहे आपल्याला. बघा, कांदा छान मस्त परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा परतेपर्यंत चालू असतात इकडचे तिकडचे कामं, फिरण्याचं काम चालू असतं, एका जागेला नाही थांबून राहत मी. बघा, आता घ्यायच्या आहेत आपल्याला मस्त हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या कापून टाकलेल्या नाही आहेत आपण ह्यावेळेस. मस्त असं बारीक कुटून घ्यायचं आहे, छान बारीक असा मिरचीचा ठेचा केला ना मग आपलं बेसनला सगळ्या पिठल्याला आपली मिरची छान लागली जाती. त्याच्यामुळे बघा मी ग्लासमध्ये वाटून घेणार आहे. कांदा इकडं होत आहे तोपर्यंत आपण पाच सहा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. मी दोन चार पाकळ्या लसूण टाकलेला आहे ग्लासमध्येच. आता मी मस्त असं बेलण्यानेही ओबडधोबड कुटून घेणार आहे. थोडंसं आहे म्हणून मिक्सरला नाही लावणार आणि ग्लासमध्ये कुटलेली चव थोडी वेगळीच येईल आणि अजून छान मस्त असं आपलं थोडंसं पिठलं अजून चव लागेल, त्यासाठी मी आपल्या ह्याच्यातच वाटून घेतलेलं आहे ग्लासमध्ये. बघा छान ओबडधोबड थोडं होतं म्हणून मी खलबत्ता पण काढलेला नाही, खलबत्त्याला सगळी चटणी लागून बसल. पाच सहा मिरच्याची किती चटणी होणार आहे आपल्या बेसनासाठी. एका बेसन घेतलेलं आहे मी आता. गरम गरम भाकरी आणि बेसन खायला मस्त एकच नंबर लागतं. आता आपण बेसन थोडंसं पाण्यामध्ये छान खलवून घेणार आहे. कधी जर आपल्याकडं भाजीला नसेल तर आपल्याला एकच लक्षात येतं, चला बेसनाचं आपण पिठलं बनवू किंवा झुणका बनवू. एवढं बेसन घेतलेलं आहे मी. कांदा छान आपला परतत आहे इकडं. जास्त थोडासा कांदा थोडा जास्त लाल झालेला आहे माझ्याकडून, एवढा लाल नाही करायचा कांदा. आणि ही ओबडधोबड कुटून घेतलेला आहे मी. थोडं दुसरीकडे लक्ष दिले त्याच्यामुळं ते कांदा माझा लाल झाला. आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे ग्लासमध्ये मिरची कुटून घेतलेली मिरची आणि लसूण आणि थोडेसे जिरेसुद्धा मी टाकलं होतं त्यात ग्लासमध्ये कुटायला. जिऱ्याने पण छान चव येते कुटून टाकल्यानंतर.
कारण सकाळी वेळ कमी असतो, आपल्याला डबा तर वेळेतच द्यायला लागतो. मग आपण बसलं भाजीला काय करायचं, भाजीला कधी नसतं. मग अशा वेळेत मस्त पटदिशा मस्त कांदा कापायचा चरा चरा आणि छान मस्त असं बेसन झटपट होणारी भाजी आहे हे बेसन पिठलं. दोन चमचे मी हळद टाकून घेतलेले आहे, छोटे बारके चमचे. बेसन घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मस्त पाणी टाकून मस्त आपल्याला हे बेसन खलवून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा हे मॅशर आहे, त्याच्याने एकदम छान मस्त असं गाठी आपल्या फुटल्या जातात बेसनामधल्या. हाटायला वगैरे डाळ बारीक करायला मी ह्याचाच वापर करते. का हात पण आपले भरत नाही आहेत, हात घालायची गरजसुद्धा पडत नाही. त्या मॅशरने छान मॅश होतं सगळं, गाठी अजिबात राहत नाहीत बेसनाच्या. छान मस्त असं फेटलं जातं सगळं. का छान फेटून झालेलंच आहे आता आपलं. आता वाजलेले आहे सकाळचे सात वाजलेले आहेत. हे बघा बेसन छान खलवून मी आता ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला आता जसं बनवायचं आहे, झाड थोडंसं असं पाणी बन पातळ बनवायचं असेल तरी बनवू शकता, एकदम वड्यासारखं तुम्हाला जर वडी बेसन बनवायचं आहे राट ते पण बनवू शकता. पण असं भाकरीसोबत लावून खायला थोडंसं लपचपीतच बस बेसन मला करायचं आहे. तर बघा मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, गोटल्या सगळ्या मोडून घेणार आहे मी. असं मस्त हलवून एकदम खलवून जी बेसन आपण बनवतो त्याची चव वेगळीच लागते एकदम छान. हे बघा चमच्यापेक्षा मला ह्याच्यानेच गाठी मोडाय छान वाटायला लागले, एकदम मस्त यायला लागलेलं आहे. मॅशर आहे आपलं, त्याच्यानेच मी सगळ्या गाठी आता ह्याच्या एकसारखं चू हलवून घेणार आहे बेसनाला मी.
पिना नाही घेतोय तसली हवेची.
बघा छान एक जीव करून घेतलेला आहे हलवून मी आता याला.
थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची आहे आपल्याला, असेल टाकू शकता, नसली तरीसुद्धा ही बेसन खायला छान मस्त लागतं, एकच नंबर लागतं. गरम गरम भाजी कधी कमी पडली, कधी कधी आपल्या सकाळच्या भाज्या पण पुरत नाहीत, दुपारच्या वेळेस पण गरम गरम जर बेसन बनवलं तरी झटपट होणार आहे. आणि गरम गरम तर खायला एकच नंबर लागतं गार बेसनापेक्षा. हे बघा थोडीशी कोथिंबीर टाकून आता मी हलवून घेतलेलं आहे, कारण मिरचीत मी मीठ जास्त टाकलं होतं कुटताना, म्हणून मी मीठ चाकून बघितलं, थोडंसं कमी वाटतंय मला मीठ, पण अजून आपलं बेसन शिजायचं आहे चांगलं. पूर्वीपासून ही भाजी चालत आलेली आहे. भरपूर घरामध्ये जास्त माणसं, खटल्याचं घर असायचं किंवा कुठं काय कार्यक्रम किंवा कुठं असं ह्याच्यात जास्त माणसं असेल तिथं हे भाजी सगळ्यांना पुरती, कमी पडत नाही, म्हणून हे आपलं बेसन एक अशा बरेच दिवसापासून आपण बनवत आलेलो आहे आणि आत्तासुद्धा बनवतो. त्याची चव पण छान लागते भाजी भाकरी आणि ही खायला, आणि झटपट होणार आहे, कमी साहित्यात लागणारी ही भाजी आहे, त्याच्यामुळे ही भाजी बनवली जाते. आपल्या महाराष्ट्रात भरपूर भाजी बेसन आवडतं. आता तर आपल्याला स्टॉलवर वगैरे मिळायला लागलेलं आहे बेसन, झुणका भाकरी असं विकत मिळतं आणि त्याला लोक इतकं आवर्जून खातात. तशा प्रकारे ही मी आज बेसन छान बनवलेलं आहे. आता आपण ह्याला चांगलं रटारटा थोडा वेळ शिजायला ठेवणार आहे. एक पाच मिनिटात हे आता छान शिजलं ना मग आपलं बेसन खाण्यासाठी तयारच होणार आहे. आता आपण जे झाले राडा सगळा व्यवस्थित ठेवून घेणार आहे सगळा पसारा. बघा हे बेसन मस्त असं छान आपलं बेसन हे बघा शिजलेलंच आहे. बघू शकता तुम्ही किती रटारटा हे बेसन शिजलेलं आहे. मग आजचं हे बेसन पिठलं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. नक्की ज्यावेळेस भाजी नसेल त्यावेळेस अशा प्रकारे मस्त असं आपलं झणझणीत महाराष्ट्रीयन बेसन बनवा आणि गरम गरम मस्त ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी करून खायला घ्या. बघा छान असं शिजलेलंच आहे आपलं बेसन.
हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. हे बघा, मस्त असा वास येत आहे, एकदम छान आणि एकदम मस्त ही बेसन झालेलं आहे. परत भेटू आपण अजून नवीन एक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो. धन्यवाद मैत्रिणींनो, सगळ्यांचा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.